पाहुणे मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये.
श्रेयास मुंबईवर आपल्या आगरी
पुन्हा एकदा तर मित्रांनो, जाम धमाल मज्जा मस्ती केली, जाम भारी वाटला. प्रयोग पहिला होता, जाम भारी झाला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तर फायनली आम्ही आज
फायनली आज आहे द्रोणागिरी महोत्सवचा लास्टचा दिवस. लास्टचा दिवस असला तरी तो खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आहे आपला प्रोग्राम, आपला हक्काचा प्रोग्राम. त्याचं नाव आहे वारसा आगरी कोळ्यांचा, पप्पू सूर्यराव प्रस्तुत स्टेप आर्ट एंटरटेनमेंट निर्मित वारसा आगरी कोळ्यांचा, आणि आम्ही आहोत त्याच्यामध्ये कलाकार. तर आज खूप मस्त Vlog होणार आहे आणि आम्ही स्वतः पार्टिसिपेट करतोय. आपला हा वारसा आगरी कोळ्यांचा हा पहिला शो आहे. लाईव्ह शो आम्ही केलेला आहे, पण जेव्हा आम्ही लाईव्ह शो केले ते वेगळ्या कास्टिंग, तेव्हा कास्टिंग थोडी वेगळी होती, आजची कास्टिंग वेगळी आहे आमची. पण खूप नर्वस आहे, कारण की पप्पू दादाचा पहिला शो आहे आणि पप्पू दादाचा शो आहे बोलल्यावर तो आमचा स्वतःचा शो आहे असाच आम्ही समजून चालतो, कारण की घरचा शो आहे असा आम्ही समजून चालतोय. तर त्याला जेवढं टेन्शन आहे तेवढंच आम्हाला पण टेन्शन आहे या शोचा, आणि शंभर टक्के चांगला होईल, होईल चांगला, कारण की मेहनत मेहनत घेतली तेवढी.
अरे भारी होईल, प्रॅक्टिस सगळ्या केलेली आहे, सगळं सर्व डान्सर, काय टेन्शन नाही.
सर्व डान्सर भारीवाले सगळे, म्हणजे जे आपले डान्सर आहेत ना ते सगळं भारी डान्सरच आहेत. कव्हर करतील, कॅच करतील, आणि परफॉर्मन्स वगैरे कसला काय काय आहे, कोणचा कोणचा आहे, सगळा व्हिडिओ थ्रू एकदम सस्पेन्स आहे. यांचा डान्स बघायला भेटणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर नक्की Vlog पूर्ण बघा, ठीक आहे.
फायनली पोहोचलो आपण द्रोणागिरी महोत्सवमध्ये आणि हा कार्यक्रम आपला चालू होणार आहे आता. सगळं मंडळी आलं, इन्स्ट्रुमेंट सगळं, सिंगर वगैरे सगळं आलेलं आहेत.
अनेक उरणच्या कलाकारांचा संचात हा कार्यक्रम आपल्या समोर सादर होणार आहे.
हे बघा इन्स्ट्रुमेंट वाला आणि आपल्या सगळी टीम आहे, दादा वगैरे. हाय, हे अख्खी इन्स्ट्रुमेंटची टीम आहे आपली. एक नंबर, एक नंबर असं वाजवताना जाम भारी मजा येते. आपण डान्स पण करणार आहोत, बघूया नंतर तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेल. तर आपला डान्स वगैरे शो बघा. अगदी काय दादा काय बोलतास? थिएटर नंतर इकडं एकदम थिएटर नंतर इथंच. आणि दादा पण बघा आपल्याला बघायला भेटतंय. जाम भारी असा म्युझिक, कुठलाही म्युझिक बोला, कुठलाही बँड बोला, वाजवते सगळा ऑलराऊंडर आहे. <laughs> जाम भारी टीम पण एक नंबर बघा.
या महोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस.
तर आता होईल आपला चालू कार्यक्रम, मजा करूया, दंब मजा करू आपण.
या शेवटच्या दिवशी अनेक कलाकार.
माझा फ्रेंड आलाय बघा, आपला शो बघायला आलेला आहे, मजा घ्यायला.
कामावरून आलोय, कामावरून.
बघूया.
बायको फुल सपोर्ट, बायको फुल सपोर्ट.
सगळे सेट आले.
अरे भाई, आज टिप पडते बस.
भाई साहब, आपल्या स्टेज मागचे कलाकार बघा प्रॅक्टिस घेतान. अविनाश दादा हाय,
हॅलो, एक नंबर, मस्त,
कसा आहेस? अविनाश दादा आता गाणी बोलणार आहे जाम भारी भारी, फक्त ऐका नंतर तुम्ही.
जाम भारी. आपले सगळेच कलाकार जाम भारी आहेत आणि आज आनंद आहे, पुन्हा एकदा नितेशदादांसोबत काम करण्याची संधी आम्हाला मिळते आणि आपल्या उरण भागात काम करण्याची सं- संधी मिळते. आपल्याच भागात आपल्याला काम करायला खूप उत्स्फूर्त असा स्वतःलाच आनंद असतो आणि आपल्या लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला असतो.
मस्त मस्त, भारी वाटतं.
आणि दादा, तुमची पण कामगिरी अत्यंत विलोभनीय आहे आणि खूप लोकप्रिय आहे.
तू तुझा पण दादा आवाज एक नंबर.
अरे बापरे, thank you, thank you so much.
चांद चा, तो चांदवाला गाणं जाम आवडतो मला, उनवाचा चांद.
पूर्वचा चांद.
सगळे कलाकार बघा. हे दादा गणेश दादा हाय हाय दादा, हाय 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 प्रथमेश दादा हाय.
हाय. आज फुल धमाल येणार, फुल मजा येणार आहे, फुल मजा येणार आज.
हे बघा किडिक हाय.
हाय हाय.
नितीन दादा हाय.
हाय हाय, मी पण हाय.
निलेश दादा
हाय.
निलेश दादा एक नंबर आवाज आहे बाबा, कळलं निलेश दादा.
तुम तुम्ही फक्त सगळ्यांनी सपोर्ट करा, अजून पुढे जायची इच्छा आहे. आणि दादूस असल्यावर काय टेन्शनच नाही. आमचा दादूस असल्यावर तर काय टेन्शन नाही, फुल कॉमेडी आणि full enjoy, all the best.
जाम भारी show
आणि आमच्या दादूसला सबस्क्राईब करा, फॉलो करा, विसरू नका.
दादा अख्खा स्टेज गाजवणार आता,
शंभर टक्के आपण दोघं गाजू भाई.
एक नंबर. आतिश दादा हाय,
नमस्कार मंडळी,
कसा मग काय जल्लोष?
जल्लोष करू, फुल धमाल करू. आपल्या आपल्या उरणच्या स्टेपाच्या कलाकारांचा पहिला अनुभव आहे, पण मस्त तयारी केली, फुल धमाल करू. तुम्ही देखील बघा, हा कार्यक्रम अगदी सगळ्या महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे.
चला तर बघूया कार्यक्रम आजचा वारसी वारसा आगरी कोळ्यांचा. व्हिडिओ दादा खल्लास एक नंबर बाबा बाबा, जाम भारी डान्सर आहे, आम्ही सोबत डान्स करणार आहोत.
गणराया गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी. यावे धावुनी देवा, यावे धावुनी, यावे धावुनी देवा, यावे धावुनी रे, यावे धावुनी देवा, यावे धावुनी गणराया. ताराया यावे धावुनी, गणराया ताराया यावे धावुनी.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मान कुमराचा देऊनी. एकविराई तुझी भरी रवती
या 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 या.
एकविराई तुझी भरी रवती.
यो मध्ये नेते दिसता.
करणार.
दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला, आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला. आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला. नको गावान भांडण तंटा, वाजे सुख शांतीचा घंटा. बांधीन फुलांच्या तोरण माला, आई तुझे गो मंदिराला. साज शृंगारी आई तुझी सजवीन पालखी, हो साज शृंगारी आई तुझी सजवीन पालखी. सोन लावीन कलसाला, सोन लावीन कलसाला. आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला. थाटा माटान आई तुझी काढीन मी पालखी, हो थाटा माटा गो आई तुझी काढीन मी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला, आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला. आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला.
स्वागत करत असताना
अजून किती गाणे आहेत?
सन्माननीय योगेश दादा गावंड सरांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे.
अजून भरपूर गाणे आहेत. रास रास जाम भारी.
तुमचे किती गाणे आहेत? तुमचे तुमचे गाणे किती आहेत?
हे बघ इथं ते-
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोचेला हानीन. जुली गो दे मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
एकवीरा आईचा आशीर्वाद आम्हाला, तिची साथ आहे आमचे धंद्याला. वर लोटताव आम्ही सगळ्याला, दर्यात जाताव भावर मालाला. एकवीरा आईचा आशीर्वाद आम्हाला, तिची साथ आहे आमचे धंद्याला. वर लोटताव आम्ही सगळ्याला, दर्यात जाताव भावर मालाला. एकवीरा माऊलीचे कृपेशी थैला कोली लोकांचं नाव. एकवीरा माऊलीचे कृपेशी थैला कोली लोकांचं नाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव.
राजधानी मराठमोठ्याची, खरी मुंबई आगरी कोळ्यांची. ही राजधानी मराठमोठ्याची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची. ही राजधानी हाय मराठमोठ्याची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची. ही राजधानी हाय मराठमोठ्याची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची. ही राजधानी हाय मराठमोठ्याची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची. ही राजधानी.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हाय.
नृत्यकला आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आजचा कार्यक्रम संपूर्णतः आपल्या आगरी कोळी करडी बांधवांच्या संस्कृतीवर आहे आणि म्हणून इथली संस्कृती जी नाचवली, गायली, ही गीतकारांनी जपली, लेखकांनी सांगितली, साहित्यिकांनी फुलविली आणि संगीत कलाकारांनी आपल्या वादनातून ती पुढे आणली देखील.
आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय. हा मस्त वाटतंय. नवरी आहेस ना, मग तशीच दिसेल ती ना.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपली संस्कृती पुढे घेऊन जात असताना असंख्य गीतकार आपल्याला बघायला मिळाले.
राहू दे, नको जास्त चाल. फुकट डुकाचा काय लागायचा.
त्यापैकी काही गीतकार, काही संगीतकार, काही गायक, ज्यामध्ये विठ्ठल उमप असतील,
काही छार छपिया सिको फिटिकई जरासा टायमिंग राहिलाय. थोडे टाइम, थोड्याच थोड्याच टायमान.
तदनंतर चंद्रकला दासरी असतील, ज्यामध्ये श्रीकांत नारायण. ही हिंदभूमी जिला सह्याद्रीनं कंठळ केलंय आणि हीच ती हिंदभूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे.
ऑल the best stepper dance अकॅडमीच्या मुली.
अशा पावन भूमीमध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, रायगडच्या पुण्यभूमीमध्ये, उरणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आणि द्रोणागिरी शहराच्या आगरी कोळी कहाणी महोत्सवामध्ये आम्हा कलाकारांच्या वतीनं तुम्हाला मानाचा मुजरा.
ही लाव रे, लाव रे. गणपती बाप्पा.
मंडळी, कुठल्याही कार्यक्रमाचा शुभारंभ.
सण आयलाय गो, आयलाय गो, नारली पुनवचा मनी आनंद मावना फुलांच्या दुनियेचा.
जावा जावा.
सण आयलाय गो, आयलाय गो, नारली पुनवचा मनी आनंद मावना फुलांच्या दुनियेचा.
नारली पुनवचा आनंद भावना
फुलांच्या दुनियेचा.
तर परत एकदा लग्न होणार आहे आमचा.
सन्माननीय यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस
जे जे नव्हते ते या लग्नात असणार आहेत.
जे जे लग्नाला आलं नाही ना ते तर इथं आहात उपस्थित.
त्यांचं देखील आपण मनापासून आभार व्यक्त करत आहोत.
पाहुणे मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये.
खरं तर आपल्या संस्कृतीचं मंडळ मंडळी, मुंबई ही सात टापूंवर अर्थातच
ऐ मधुदी तुमच्या ओरिजिनल लग्नात आलेली म्हणून आज नाही आहे.
स्टँड कुठं
सात
लग्नाला यायचा.
आहे?
बेटांवर वसलेली.
आम्ही कोली दर्याचा राजा हाव.
ज्या मुंबईला मुंबई देवीच्या नावावरून मुंबई नाव पडलं.
भारी वाटतं, भारी, एक नंबर.
फार पाठीमागे जर गेलो ना तर याच मुंबईवर आपल्या
हॅलो.
पुन्हा एकदा सोबत लगीन होते आमचं.
आगरी कोळी लोकांचं अस्तित्व फार जोमानं होतं, पण आज तेच अस्तित्व आपण पुसलं. त्याचं कारण काय माहितीये का?
काय बोल मला.
मामाची पोर कशी.
साऱ्या
नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या,
त्याच्या डोईमध्ये सायलीच्या गोयेऱ्या,
त्याच्या डोईमध्ये सायलीच्या गोयेऱ्या,
त्याच्या यजमान गो यजमान फेटेवाले,
त्याचे
भाऊ बंद गो भाऊ बंद घोडेवाले,
भाऊ
त्यांनी उडविले उडविले दारू
आली लग्न घटी समीप नवरा येऊनिया वाघरा, गृही झोपते मधुपर्क पूजन करा, अंतरपटाते धरा, शुभमंगला सावधान.
समाजसेवक मयूर म्हात्रे कुठे?
तर मित्रांनो, जाम धमाल मज्जा मस्ती केली, जाम भारी वाटला. प्रयोग पहिला होता, जाम भारी झाला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट अशाच प्रयोगमध्ये आपल्या वारसा आगरी कोलीचा, वारसा आगरी कोल्यांचा. चला बाय बाय, टाटा.